हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मी मजेत आहे, माझी स्वामिनी पण मजेत आहे. कुठं चाललो आम्ही? फिरायला चाललो आहे आम्ही आता सगळेजण फिरायला चाललो आहे. तर या सगळ्यांनी फिरायला आमच्याबरोबर. कुठं जायचं फिरायला? दीदीबरोबर जायचं फिरायला. आज आलो बघा इथं फिरायला आलो मी आम्ही आता. तलाव आहे, पहिले नव्हतं ना ग बांधकाम काहीच. तळं आहे ना? हां, तळं आहे, तळं. तळाचं तलाव होऊन गेला तो आता. मार्केट चालू आहे, बाजार आहे आज शुक्रवारचा. त्या साईडला मार्केट चालू आहे, इकडं तळ आहे. बसलेले आहे. ए कोणाचं मृ- कोणाचं पुतळा? गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडेचा आहे. कुठल्या अँगलने वाटत नाही. हे बघा, पाणीच पाणी, पाणीच पाणी. गोपीनाथ मुंडेचा पुतळा आहे हा. स्केटिंग करतोय मुलगा बघा. अच्छा, हे बसल्या हिरोईनी तिकडं आमच्या. ए बगीचा तिकडे आहे, गार्डन तिकडे आहे. आला कशा मखडता.
स्वामी इकडे बघ, स्वामी इकडे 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 ना. अरे हा.
मॅडमांचं फोटोशूट चालू आहे, फोटो काढणं चालू आहे. अशी नाही तसं तसा नाही असा काढणं चालू आहे. बघितलं का आमच्या मॅडमांचं? या माझ्या दोघी बहिणीच्या मुली आहे. ही मोठी आहे आणि ही लहान आहे.
हा ना.
मराठी फोटो नीट नाही काढला तर मारतेच म्हणे. अं, बस झालं. पाणीपुरी खायला आल्या, बघितल्या? पाणीपुरी घेतली आणि हा घेतलाय बेळबत्ता. बघितलं, बेळबत्ता लाडू असं घेतलं. अय, बोला का, वेळ होतोय ना.
देतोय ना राम ना. काय झालं?
बेळबत्ता आणला बघा, मस्त लाडू आणले, बेळबत्ता आणला मस्त. इथं माझी स्वामीने बसली आहे. इथे मटकी, त्याच्यात मटकी टाकून खायची. बाजार आहे आज शुक्रवारचा, नांदूर शिंगोट्याचा. या सगळ्यांनी बेळबत्ता खायला.